नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
सांगू का त्यांना बघायचे?
रोल सर, इथं एक डीपीला आजूबाजूने पत्र्याचंच कंपाऊंड केलंय, त्याबद्दल काय सांगाल?
ते स- स- सदीर ज्या लोकांनी केलेलं असेल त्यांना आता आता वॉर्निंग देऊन त्यांना काढ काढायला लावत आहे आम्ही ते.
आता हे अलाउड आहे का असं करणं?
असं करणं हे अलाउड नाही आहे त्यांना.
नाही आहे ना?
नाही.
सुरक्षिततेच्या दृष्टीने काय काय उपाययोजना?
सुरक्षित उपाय आपण त्याला तार कंपाऊंड वगैरे करून हे हे करू शकतो आपण. बाकी त्यांना असं पत्रे स्वतः येऊन पत्र टाकणे अलाउड नाही आहे, ते ओपन स्पेस शकतो.
तुम्ही कधीपासून आले इथे?
मला येऊन आता एक आठवडा झालेला आहे. या सेक्शनला जॉईन झालेलो आहे मी. माझ्या अंडर सात गावं आहे आणि बाकी माझं नाव सचिन डोंगरे.
तुमचं नाव काय? सचिन.
डोंगरे.
इथं आशीर्वाद कुठलाही नाही, परंतु जे काही कारखानधारक आहे तर यांना कुठंतरी एम एस सी बीचा अभय मिळतं, त्याचबरोबर कुठंतरी त्यांचा आज व्यवसाय कुठंतरी डबल इन्कमचा जो काही व्यवसाय आज मोल्डिंगमध्ये तर पैसा जास्त मिळत असल्यामुळे त्यांचाही धंदा ते न आशीर्वाद करता कुठंतरी चिरीमिरी देऊन पुढे ढकलण्याचं काम चालू आहे. आणि जे काही इथून मागे दाखले घेतले तर हे ग्रामपंचायतीने दिले नाही, एम एस सीला आम्ही दाखला दिला नाही, आम्ही त्यांना एन ओ सी दिली नाही प्लास्टिक गिट्टी म्हणून, तरी पण हे कारखाने कसे चालू आहेत आम्ही गावकरी विचारात आहोत आणि शासनाने याचा विचार करा.
नाव सांगा आणि नेमकं काय प्रकार आहे ते सांगा.
युवराज विठ्ठल गोलाईत, माजी सरपंच, आता ग्रामपंचायत सदस्य आहे. तर हा प्रकार लोणवाडे शहरामध्ये इथं जो काही चालू आहे, सर्व प्लास्टिक कारखाने हे अनधिकृत आहे, ज्यांना परवानगी नाही, खोट्या परवानग्या घेऊन एम एस सी बीचे खोटे म्हणजे इथं दाखले देऊन लाईट घेतली गेली आहे. आणि यापासून जो काही गावाला त्रास आहे, हे प्लास्टिकचा वास, ही घाण, हे जे काही प्रदूषण नियंत्रण मंडळाचे एकाही कारखान्याला आधी परवानगी नाही आहे, हे सगळं अनधिकृत असताना जवळजवळ आम्ही दहा ते पंधरा वर्षापासून या ठिकाणी लढा देत आहोत. अगोदर.
आमच्या गावात रोगराई पसरते, आर मा मानवी आरोग्यास अत्यंत असे म्हणजे छोटे छोटे आजार नेहमी आमच्या गावामध्ये असतात. त्याच्यामुळे त्या कारखान्यासंदर्भात आम्ही कोर्टात गेलो, कोर्टाने आमच्या बाजूने निर्णय दिला. तसेच प्रांतसाहेबांकडे आम्ही त्या त्या ठिकाणी सुद्धा प्रांतसाहेबांनी आमच्या बाजूने निर्णय देऊन त्यांनी आम्हाला हे कारखाने सील करण्यासाठी त्यांचा तसा आदेश दिला आणि तो आदेशाचं पालन करून आम्ही आज या ठिकाणी लोणवाडे गावामध्ये गावातील जे प्लास्टिक कारखाने अनधिकृत हे सील करण्यासाठी आज या ठिकाणी आलेले आहेत. परंतु काही मिसमॅच असे ॲड्रेस असल्यामुळे दोन तीन कारखाने सोडले आणि तीन कारखाने हे अजून अपिलात जाणार किंवा त्यांच्या बाजून निर्णय लागला आहे, परंतु प्रांत साहेबांनी अजून त्यांना आदेश न काढल्यामुळे ते तीन कारखाने आम्ही आज ठीक या ठिकाणी सील करू शकलो नाही आणि दोन तीन कारखाने मिसमॅच ॲड्रेस असल्यामुळे तेही सील करू शकलो नाही. बाकीचे उर्वरित कारखाने आज आज रोजी आम्ही या ठिकाणी सील केलेले आहेत.
माझं नाव रवींद्र नारायण पवार, सरपंच, ग्रामपंचायत लोणवाडे. आज या ठिकाणी उपविभागीय दंडाधिकारी प्रांत साहेब यांच्या आदेशानुसार या आमच्या लोणवाडे शहरात जे अनधिकृत असे प्लास्टिक कारखाने चालू आहेत ते कारखाने सील करण्यासंदर्भात त्यांचा आदेश असल्याने या ठिकाणी आम्ही सर्वजण गावकरी आणि विशेष सर्व मंडळाधिकारी, ग्रामसेवक, अजून तलाठी, पोलीस, आपले एम एस सी बीचे साहेब, ते सर्व मिळून या ठिकाणी ते अनधिकृत जे कारखाने आहेत ज्यापासून.